हा साजन डावर पिंपळोली आपण राजेश मुंडे थांबवत यांच्या गाडीवर चला. हा पेंडिंग शरद बघायला या.
झाले का नक्की? कुठली कुठली शर्यत कोणा विरुद्ध होती?
चला पिंपळोली गाडीकडे आपला जोड निघाले पिंपळोलीवाले.
गाडी
सुंदर प्रेक्षकांना शरद जमलेले श्री समर्थ ग्रुप श्री समर्थ ग्रुप नेवाली यांनाच्या मैदानात जोड दिली आहे.
बिंदोरची महत्वपूर्ण गाडी बघा.
डावी साईड धन्यवाद. यांना ह्या ठिकाणी जोड दिली आहे. गुंजन तेजस्वी पोशी वारशेदा भास्कर मात्रे काकोले व सुक्रशेठ आउटर रट बोनिवली अंबरनाथ. सुंदर गाडी जमलेली मैदानात. या प्रज्ञा शुभाशीट जमलेले आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. त्यांच्याकडनं दोनशे रुपयाचं बक्षीस. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. गुलालाचे मानकरी तेजा तेजा आणि कॉकटेल आणि तन्मय सुभाष शेठ कर्ण गोडवण विरुद्ध जे श्रीराम प्रसन्न फराटपाडा.
हा तुफान विजयाबद्दल मतीन शेठ बुबेरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. बिंदोरचे गुलालचे मानकरे जे मानकेश्वर प्रसन्न कडा मानकेले.